आमच्या देवीची सर्वात नाईस पोज. वा वा.
आशीर्वाद आहे माझा.
आमची देवी किती गोड हसते बघा.
कुठं शिव्या घालता हा.
नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज आहे तिसरी माळ आणि आजचा रंग आहे निळा आणि मी निळ्या रंगाची छान अशी साडी नेसलेली आहे. आणि आता वाजले आहेत पाच. आता निघालो आहोत आणि म्हणजे मंडपात आणि देवीला आपल्याला आता साडी नेसवायची आहे निळ्या कलरची. आज स्वातीची साडी आहे, स्वाती आहे. आणि मग आता आज मग चला बघूयात आजचा साजशृंगार काय आहे ते. कालची कालची जी ज्वेलरी होती ती वेगळी होती आणि आजची ज्वेलरी वेगळी आहे. तर रोज असं वेगवेगळा चालू आहे आणि तुम्हाला ते कसं वाटतं मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. तर बघूयात आता आजचा आपल्या देवीचा लुक, म्हणजेच आपली देवी आजच्या रंगामध्ये कशी दिसते ते. तर चला निघते आहे मी शेडमध्ये म्हणजेच मंडपात आपल्या देवीचा साजशृंगार करायला.
हा, अजून ओढलीस तरी चालेल थोडीशी.
चला, आरती झालेली आहे सकाळची आणि आता वाजले आहेत आठ. आता स्वयंपाक वगैरे सगळं झालेला आहे. आज अख्खा मसूर बनवलेला आहे छानपैकी आणि चपाती. आणि आता थोडा वेळ आराम करते, कारण आराम जर नाही केला तर मग दिवसभर फ्रेश नाही वाटणार, त्याच्यामुळे मग आता थोडा वेळ आराम करते आणि त्यानंतर मग म्हणजे एक नऊपर्यंत आणि नऊ वाजता पुन्हा उठून मग बाकीच्या कामांना परत सुरुवात करते. आजचा खास दिवस आहे आणि तो तुम्हाला पुढे हळूहळू समजेलच, तर मी तो तुम्हाला पुढेच सांगणार आहे. तर चला आता थोडा वेळ आराम करते आणि मग नंतर परत बोलूयात. तर चला मंडळी, जसं की मी तुम्हाला म्हटलं होतं की आपल्याला पुढे काहीतरी पाहायला मिळणार आहे आणि त्याची मी आता सुरुवात करत आहे. तर छानसा मी एक मेकअप लुक करणार आहे. लुक कोणता आहे तो तुम्हाला चालू चालूमध्येच कळून जाईल नक्की कोणता करणार आहे. तर इथे सई बसलेली आहे तर आज सईवर आपल्याला ट्राय करायचा आहे आणि तिचा छानसा लुक क्रिएट करायचा आहे. आता तो लुक कोणता आहे तर ते पुढे जाऊन तुम्हाला समजेलच, कारण तुमच्यासाठी एक ते छोटंसं सरप्राईज असणार आहे. तोपर्यंत तुम्ही गेस करा की नक्की काय असणार आहे ते. तर चला मी तोपर्यंत सुरुवात करते. चला, छानशी आमची देवी तयार झालेली आहे आणि तुम्हाला तिचा हा लुक कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स कमेंट्स करून सांगा. तुमच्यासाठी हे एक माझ्याकडून छोटंसं सरप्राईज होतं आणि अजून थोडासा साज बाकी आहे, तो लवकरच पूर्ण होईल आणि तोही तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर मला नक्की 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 सांगा सई म्हणजेच आपली देवी कशी दिसते ते. आणि हा फायनल लुक तुम्ही ते बघू शकता, छान अशी तयार झालेली आहे आपली देवी.
हम्म.
आणि ओ हो <laughs> आणि चांगला आशीर्वाद दे. <laughs> कसा वाटला तुला मेकअप?
खूप छान, मी खूप हॅपी आहे, मला खूप आवडला मेकअप.
Thank you.
Thank you.
तुम्हा सर्वांनाही कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. चला आता निघतो आहोत शूटसाठी, उशीर झालेला आहे. बाय. चला तर आमची देवी आईमध्ये बसलेली आहे
भिवू नको.
हे रेकॉर्ड कर,
<laughs> आणि आम्ही निघालो आहोत शूटसाठी.
मागे बघून रेकॉर्ड कर.
आणि ओम आणि यश सुद्धा आहेत बरोबर. आणि मस्त आता फोटोशूटसाठी
थांबा, परत परत परत
थांबा थांबा, परत परत
निघालो आहोत.
परत हा.
पोहोचलो आहोत लोकेशनवर. आपण आलो आहोत वाकेश्वर इथे.
माझं कोणतरी करा.
ए गे
<laughs> आणि यश आणि ओमची तयारी चालू आहे आता शूटसाठी आणि थोडा थोडा तयार आहे.
देवी बघा लगेच त्रिशूळ घेऊन तयार,
<laughs> देवी तर खूप एक्सायटेड आहे.
लगेच त्रिशूळ पकडतीये. खूप खूप जास्त एक्साइटेड आहे.
<laughs> तर चला आता थोड्याच वेळात लगेच आपण आता शूटसाठी सुरुवात करायची आहे. तर बघूयात कसे येतात आपल्या देवीचे छान छान फोटोज आणि रील्स.
फोटोज
चला तर मग टू बी कंटिन्यू.
कशी दिसते?
तशीच सांग,
पप्पा आले म्हणून हसायला आलो. आशीर्वाद असू देत म्हणते.
<laughs>
पाव बाया पाव, कसं पण उडू नको ग.
ह्याच्यावरती डान्स करायला तुला कट्ट्यावरती, कट्ट्यावर थांब.
पाया पड देवीच्या.
चप्पल घातली रे.
आशू इकडची बट वर काढ आणि दोन्ही बाजूने बाजूला गेली तरी चालेल. अजून लिंबाची माळ ज्वेलरीवर येऊन देऊ नकोस.
हो.
समस्या भरपूर आहेत, सगळ्या समस्या समस्या आहेत.
होईल सॉल्व चार महिन्यात.
चार महिन्यात.
काय कॉलेज सोडून दे. ते नाही पूजा कर.
त्याला सहा महिने आहेत, मी चार महिन्याच बोलली.
काय करू?
बोल अजून मी फक्त पायापासून वन आणि एक
सई देवी सई देवी प्रसन्न व्हा.
वन टू ठीक आहे, ये.
झालं, बोंबाला स्विच ऑफ झाला.
बघ कॅमेरामध्ये. इथे लावून जाऊ आता.
आमच्या देवीची सर्वात नाईस पोज, वा वा.
ओके, ठेवू का?
आशीर्वाद आहे माझा.
आमची देवी किती गोड हसते बघा.
कुठं शिवाय घालता. हा.
सांग की घ्यायला.
छानसा फोटोशूट आता झालेला आहे आणि आता आम्ही निघतो आहोत अजून एका कामासाठी. तेही तुम्हाला तिथे पुढे गेल्यानंतर नक्कीच कळणार आहे. ते सुद्धा तुमच्यासाठी एक छोटंसं सरप्राईज आहे, तर तेही आपल्याला आता पाहायचं आहे सरप्राईज नक्की काय आहे. तर चला इथून आता आम्ही पॅकअप करतोय आणि निघतो आहोत पुढच्या सरप्राईजसाठी. ओम, यश,
ए इथं बघा ना.
यश, ओम, निघायचं का पुढच्या सरप्राईजसाठी?
मला सगळं पैसे निघायचं, चला bye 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 bye
पुढचं सरप्राईज द्यायचं आपल्याला सगळ्यांना अजून.
चलो चला.
चला तर मग, चला तर मग <laughs> Advertise करायचं नाही.
bye bye guys.
तर हे होतं तुमच्यासाठीचं एक छोटंसं सरप्राईज.
बघा इकडे समोर, इकडे समोर बघा.
तुम्ही इथे बघू शकता की आपल्या सई देवीच्या हातून इथे गाडीची चावी देण्यात येत आहे आणि छान असं हे छोटंसं सरप्राईज.
ओके, जाऊ दे का? झालं ना? चला चला चला. हा, ठीक आहे, चल. अभिनंदन.
हा, मी बघितलं.
आणि देवीला अशी हिरवी लाल साडी हे वाटत म्हणून तसं हे केलं.
हा, गाडी कशी आहे? चालेल, ठीक आहे. पण गाडी सगळी व्यवस्थित बघ. ठीक आहे, ready, one two three go.
तर आजच संपर्क करा श्री पी मोटर्स, वाई.
चला, आमच्या देवीने छान असं आज एका इलेक्ट्रिक बाईकचं प्रमोशन केलेलं आहे आणि खूप छान पद्धतीत तिने इथे तिचा बेस्ट देण्याचा प्रयत्न केला आणि छान अशी इलेक्ट्रिक बाईकची राईड सुद्धा घेऊन आलेली आहे. तर तुम्ही ते बघू शकता, आपली देवी आलेली आहे.
एक मिनिट. हा, ये आता. ओके.
मंडळी, आम्ही आत्ताच घरी आलो आहोत आणि आज आमचे दोन दोन शूट झालेत. एक म्हणजे आपला मेकअपचाच पूर्ण देवीचा लुकचा शूट झालेला आहे, त्याचबरोबर इलेक्ट्रिक बाईकचं प्रमोशन करून आल्या आहेत आपल्या देवी. आणि आता आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात की त्यांना आपला मेकअप, हेअरस्टाईल, ड्रेपिंग आणि ओव्हरऑल फुल कसं वाटलं, काय झालं. तर चला आपण तिच्याकडूनच ऐकूयात. तर सई देवी, सांगा तुमचा रिव्ह्यू.
तुम्ही पाहू शकता खूप छान असा लुक क्रिएट केला आहे. मी खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा I D mention करून देते, तुम्ही नक्की त्यांना फॉलो करा. तुम्ही त्यांचे सगळे मेकअप बघा, पण मला जसा हवा होता तसाच लुक क्रिएट झाला आहे. Thank you so much त्यासाठी आणि मला खूप आवडला.
आणि तुम्ही त्यांना नक्की फॉलो करा, कमेंट करून नक्की सांगा माझा हे लुक कसा झालेला आहे. Thank you.
Thank you Sai, खूप छान रिव्ह्यू दिलायस. आणि मला माहिती नाही म्हणजे तू कस म्हणजे कुठल्या बेसवर दिलायस किंवा काय असं, पण मला माहिती आहे की मी काम केलं आहे म्हटल्यावर ते म्हणजे हां.
तुमची क्रिएटिव्हिटी बघितली मी आज, खूप छान आहे, खूप सुंदर आहे आणि सगळ्यांची रिॲक्शन पण खूप छान होते.
हो ना, आम्ही म्हणजे जात होतो त्यावेळेससुद्धा पाहिलं आणि जिथे शूटसाठी गेलो होतो तिथेसुद्धा म्हणजे लोक मागे वळून पुन्हा पाहत होती.
आणि हां,
आणि जिथे बाईकचं पण प्रमोशन करायला गेलो तिथेसुद्धा म्हणजे लोक गाडीवर जाताना सुद्धा पाहत होती. आणि अक्षरशः आपल्या देवीने नवीन बाईकची राईडसुद्धा घेतलेली आहे वाईमध्ये. <laughs> तर त्यावेळेसचंही जे रिॲक्शन आहे ते ते सुद्धा तुम्हाला शॉर्ट्स व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. नक्कीच तुम्ही बघू शकता आपल्या शॉर्ट्स व्हिडिओमध्ये. तर खरंच खूप छान असा हा आजचा आपल्या देवीचा लुक आणि एका बाईकचा म्हणजे एका बाईकच्या शोरूमचं प्रमोशन झालेलं आहे.
प्रमोशन केलंय. हां,
आणि आता आलो आहोत घरी, आता थोडंसं फ्रेश होतो आणि देवीला सांगितलं असंच थांब, म्हणजे तुझा हा जो साज शृंगार आहे तो तू उतरवू नकोस, कारण आपल्या देवीची आरती असतेच, तर आपल्याला तिकडे परत आरतीला जायचंच आहे. तर या देवीला घेऊन मी त्या देवीच्या भेटीसाठी असंच आरतीला घेऊन जाणार आहे.
आणि शूट शूट नक्की येईल, उद्या येईल ना आपलं शूट? हां, तर ते तुम्ही बघा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी दिसतीये मी आणि तुम्हाला मेकअप कसा आवडला तेही सांगा.
हो, उद्या येईल, नक्की सांगा. <laughs> नक्की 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 कमेंट्स करून सांगा. आणि आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक लाईक नक्कीच करा. चला तर मग थोडंसं फ्रेश होतो आणि मग पुन्हा बोलूयात.
बाय. चल.
तुझ मा अंबे जयो जयो मा जगदंबे तेरसे तुळजा रूप तम तारणी माता मातन तारणी माता ब्रह्मा विष्णू सदा शिव ब्रह्मा विष्णू सदा.
शिवदादा शिवदादा शिवदादा, गोटी पडून देऊ नको, चाल पटपट.
विनर आहे स्वानंदी. स्वानंदी आहे
चमचा धरू दे दादी नीट.
One, two, three, start. बघा, छोटे खेळाडू खेळत आहेत. परत परत काय झालेलं आहे?
तर अजून गेम चालू आहेत मुलांचे खेळ आणि सईला झोपायचं होतं, त्याच्यामुळे मग मी आत्ता घरी आली आहे आणि आम्ही दोघी आलो आहोत. आशू अजून तिकडेच आहे, तर ती येईल आता थोड्या वेळाने. तर एकंदरीत मस्त असा हा आजचा दिवस गेलेला आहे, खूप छान म्हणजे गेलेला आहे आणि भारी वाटलं म्हणजे जरा असं देवीचा लुक. त्यात फक्त मुकुट नाही मिळाला त्याच्यामुळे थोडंसं, पण ठीक आहे. बाकी फोटोशूट तर खूप छान झालेलं आहे, तुम्हाला आता ते लवकरच बघायला सुद्धा मिळेल. आणि म्हणजे सईने सुद्धा खूप छान छान पोज दिलेले आहे, त्याच्यामुळे असे भारी म्हणजे पोज आलेले आहेत ना, तर ते आपल्याला आता ज्यावेळेस समोर येईल त्यावेळेस मग लक्षात येईल. तर चला आता वेळ झाली आहे आरामाची, कारण सकाळी पुन्हा चार वाजता उठायला लागतं आणि पुन्हा आवरून मग तिकडे देवीची म्हणजे जो रंग आहे त्या रंगाची साडी नेसवणे किंवा बाकीचं सगळं म्हणजे असतं. आणि सहा वाजता आरती असते, त्याच्यामुळे मग तिकडे जावं लागतं. पुन्हा तिथून येऊन स्वयंपाक आवरायचा, मग थोडासा आराम करायचा आणि मग पुन्हा कामाला लागायचं. तर असा हा प्रवास चालू आहे नऊ दिवसाचा आणि त्यातले आता तीन दिवस गेलेले आहेत. <laughs> आता बघूयात बाकीचे उरलेले दिवस कसे जात आहेत. चला तर मग व्हिडिओ मी इथेच थांबवते. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.